नमस्कार. भरपूर जणांच्या घरी गणपतीची आणि त्याचसोबत गौरी गणपतीची तयारी सुरू झाली आहे. त्याकरिता बऱ्याचशा घरांमध्ये फराळ बनवला जातो. त्यातीलच आज आपण पहिली रेसिपी बनवतोय ती म्हणजे खमंग खुसखुशीत फक्त 4 ते 5 चमचे तेल वापरून घरगुती साहित्यात कांदा पोह्यांच्या पोह्यांपासून कुरकुरीत असा चिवडा. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी भरपूर सारी पौष्टिक असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच या खमंग खुसखुशीत चिवड्याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सण उत्सव म्हटलं की घराघरांमध्ये बऱ्याचदा तळणीचे पदार्थ बनवले जातात, पण हे खायला कंटाळा येतो कारण ते खूपच तेलकट असतात. म्हणूनच तर आज आपण बनवतोय एकदम कमी तेल वापरून, म्हणजेच फक्त 4 ते 5 चमचे तेल वापरून कुरकुरीत चिवडा. याकरिता आपल्याला एक्स्ट्राचं कोणतंही मार्केटमधून साहित्य आणावं लागत नाही. घरामध्ये बऱ्याचदा आपल्याकडे हे कांदा पोह्यांचे पोहे असतातच, यापासूनच हा आपण चिवडा बनवतोय. तर हे मी अर्धा किलो पोहे घेतले. सुरुवातीला हे आपण चाळणीने चाळून घेऊयात, कारण यामध्ये बऱ्याचदा डस्ट असते. आपण हे धुवून वापरणार नाहीये, त्यामुळे एकतर तुम्ही हे एखाद्या सुती कापडाने पुसून घ्या, कोरड्या कापडाने, नाहीतर मग अशा पद्धतीने चाळून घ्या. यामुळे यातील पूर्णतः डस्ट खाली पडेल आणि अगदी स्वच्छ पोहे आपल्याला या ठिकाणी मिळतील. तर बघा, खाली तुम्ही बघितली असेल किती सारी धूळ किंवा डस्ट किंवा पोह्यांचा चुरा पडलेला आहे. सेम पद्धतीने उरलेले हे पोहे देखील तळून घेऊयात. तयार होणारा चिवडा अजिबात न तळून घेतल्यामुळे जे लोक डाएट करत असतील किंवा बऱ्याचदा आपल्याला मधल्या वेळामध्ये भूक लागते अशासाठी देखील बनवून ठेवू शकता. महिनोन महिने टिकतो आणि पोटाची भूक भागवण्यासोबतच तोंडाची चवही वाढवतो. तर बघा, एवढ्या वेळामध्ये संपूर्ण पोहे व्यवस्थित चाळून गाळून झालेले आहेत. आता यामध्ये बऱ्याचदा अशा पद्धतीच्या काड्या देखील असतात, या देखील निवडून घ्यायच्या. आता आपला चिवडा छान असा कुरकुरीत होण्याकरिता सर्वप्रथम आपण हे पोहे थोडे थोडे करून कढाईमध्ये भाजून घेणार आहोत. भाजत असताना मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण हे जास्त जाड नसतात, त्यामुळे पटकन तर भाजलेच जातात, पण त्यासोबत याचे तुकडे देखील पडू शकतात, म्हणजे चुरा होऊ शकतो. त्याकरिता एकदम कमी गॅसवर अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने सतत हलवत भाजून घ्यायचे, म्हणजे एकसारखे संपूर्ण पोहे भाजले जातील. त्यामध्ये व्यवस्थित असा कुरकुरीतपणा देखील येईल. यामुळे हे आपल्याला तळून घेण्याचीच गरज नाहीये. साधारणतः एक बॅच भाजायला मला 30 ते 40 मिनिटे लागली असेल, यापेक्षा अजिबात जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही एकखटी संपूर्ण पोहे घेतले असतील तर मात्र थोडाफार वेळ मागे पुढे होऊ शकतो. काही वेळानंतर थोडेसे पोहे हातांवर अशा पद्धतीने चुरून बघायचे, तर बघा याचा चुरा होतोय.
हे थंड झाल्यानंतर आणखी जास्त प्रमाणामध्ये कुरकुरीत होतात. आता हे पोहे भाजले गेल्यानंतर आणखी थोडेसे फुलतात. तर बघा या पद्धतीने जुने पोहे आणि हे भाजलेले पोहे याच्या रंगामध्ये देखील फरक झालेला आहे आणि एकदम नॉर्मल असे थोडेसे फुलल्यासारखे देखील दिसत आहेत. आता हे आपण एका परातीमध्ये थंड होण्याकरिता काढून घेऊयात. सेम पद्धतीने उरलेले सुद्धा पोहे भाजून घेतलेले आहेत. आता चिवड्यासाठी घेतलेलं हे इतर साहित्य देखील छान असं खमंग सेम कढाईमध्ये भाजून घेऊयात. त्याकरिता तीच कढाई पुन्हा एकदा गरम करून घेतली आहे. आता यामध्ये साधारणतः 1 ते 2 चमचे तेल टाकायचं. आपले पदार्थ फक्त कुरकुरीत भाजण्या इतपतच. तेल हलकं गरम झालं की टाकूयात एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे. आता हे आपल्याला एकदम कमी गॅसवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत किंवा याची साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तुम्ही जेवढे कुरकुरीत भाजाल ना तेवढा चिवड्याला टेस्ट जास्त छान येते, याला नटी फ्लेवर येतो. तर बघा काही मिनिटांमध्ये शेंगदाणे भाजून झाले. हे आपण या पोह्यांच्या परातीमध्येच काढून घेऊयात. आता घेऊयात एकच वाटी सुक्या खोबऱ्याचे एकदम पातळ असे काप. हे काप मी बटाट्याच्या किसणीने किसून घेतले. आता अगोदरच कढाईमध्ये थोडंसं तेल शिल्लक होतं, त्यामध्येच हे काप देखील भाजून घेऊयात, तळून घेऊयात. यावेळेला देखील गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा, कारण हे खोबऱ्याचे काप तळायला जास्तीचा वेळ अजिबात लागत नाही, खूप पटकन भाजले जातात. मग यातील मॉइश्चर देखील रिलीज व्हायला हवं, हे काप कुरकुरीत व्हायला हवे, त्यामुळे एकदम कमी गॅसवर परतवून घेतले. हलकासा रंग आल्यानंतर परातीमध्ये काढून घेतले. आता घेऊयात अर्धा ते पाऊण वाटी फुटाण्याच्या डाळ्या. या खरं तर अगोदरच भाजलेल्या असतात, जास्तीच्या भाजण्याची काहीही गरज पडत नाही, पण हलकासा कुरकुरीतपणा येण्याकरिता एकदम कमी गॅसवर या देखील मी भाजून घेतल्या आहेत. या भाजत असताना तेल अजिबात टाकलं नव्हतं. भाजून झाल्यानंतर हे देखील आपण सेम परातीमध्ये काढून घेऊयात. आता घेऊयात बदामाचे आणि काजूचे पातळ असे काप. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे देखील चिवड्याला छान असा नटी फ्लेवर येतो. हे परतवण्याकरिता अगदी थोडंसं मी एक चमचाभर तेल वापरलं असेल. तर बघा बदाम आणि काजू देखील हलकेसे डाग पडेपर्यंत मी भाजून घेतले. हे सुद्धा सेम परातीमध्ये काढून घेते. आता पुन्हा एकदा कढाईमध्ये साधारणतः 3 चमचे इतकं तेल टाकायचे. तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे देखील हलकंसं गरम झालं की यामध्ये टाकूयात 3 एकदम बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. यांचा फ्लेवर जास्त छान येण्याकरिता, चिवडा खाताना जास्त तिखट लागू नये याकरिता अगदी थोडंसं मीठ टाकायचंय. आणि आता यांना छान अशा हलकेसे डाग पडेपर्यंत एकदम कमी गॅसवर तळून घेऊयात.
तर बघा, काही वेळातच आपल्या मिरच्या देखील छान अशा परतवून झालेल्या आहेत. बऱ्यापैकी अशा पद्धतीचे यांना डाग पडलेले आहेत. आता हे आपण एका साईडला करूयात आणि यामध्येच टाकूयात आवडीप्रमाणे कढीपत्ता आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर वापरणं देखील पूर्णतः ऑप्शनल आहे. आता हे दोनही साहित्य आपल्याला छान असं कुरकुरीत होईपर्यंतच परतवून घ्यायचे. लक्षात घ्या, दोनही साहित्य कुरकुरीत व्हायलाच हवं, नाहीतर मग आपला चिवडा काही वेळानंतर नरम पडेल. त्यामुळे कढीपत्ता आणि कोथिंबीर तळत असताना, परतवत असताना गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा आणि जोपर्यंत हे हलके फुलके होत नाही किंवा कुरकुरीत आवाज येत नाही तोपर्यंत परतवून घ्या. आता थोडीशी मध्यभागी जागा केली आणि यामध्ये एक मोठा चमचा भरून हळद टाकली. सोबतच एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठही टाकले. यासोबत तुम्ही हिंग देखील वापरू शकता. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा हलकासा तळून घेतलंय, कच्चेपणा दूर होईपर्यंत, आणि लगेचच तयार झालेला हा चिवड्यांचा मसाला आपण या पोह्यांमध्ये टाकूयात. आता आपल्याला संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे आपले खूपच छान कुरकुरीत झालेले असल्यामुळे हलक्या हाताने हे मिक्स करावं लागतं. त्याकरिता सेम पद्धत वापरतीये. 2 झारे घेतले आणि याच्या मदतीने हा चिवडा फक्त खालीवर करत राहतीये. यामुळे संपूर्ण मसाला एकसारखा या चिवड्याला लागला जाईल. हवं तर तुम्ही हातानेच हे हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. बघा, या पद्धतीने तयार झालाय आपला कुरकुरीत असा चिवडा. पण याला मी थोडासा टँगी फ्लेवर आणणार आहे, त्याकरिता यामध्ये टाकूयात अर्धा चमचा आमचूर पावडर. याऐवजी तुम्ही चाट मसालाही वापरू शकता. त्यासोबत 2 चमचे पिठी साखर. यामुळे चिवड्याला खूपच छान अशी चटपटीत टेस्ट येते. पुन्हा एकदा हलक्या हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तयार झालेला चिवडा आपण एकदम कमी तेलामध्ये परतवलेला असल्यामुळे भरपूर काळापर्यंत टिकतो, अजिबात खवट होत नाही. फक्त स्टोअर करताना हवाबंद डब्यात स्टोअर करायचा, ज्यामुळे हा असून असा शेवटपर्यंत कुरकुरीत राहील. सध्याला वातावरणातील बदलामुळे हा जास्त वेळापर्यंत बाहेर राहिला तर लवकर नरमही पडू शकतो. त्यामुळे थंड झाल्याबरोबर लगेचच तुम्ही हा हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्या किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये देखील बंद करून ठेवू शकता. तर तुम्हाला आजचा हा झटपट तयार होणारा चटपटीत चिवड्याचा प्रकार कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.